जय शिवराय, मी दिव्या. तर मी आज आले आहे भाऊसाहेब रंगारीला. तर बाप्पाचं दर्शन घेऊन आपण त्यांच्या भाऊसाहेब रंगारी भवन संग्रहालयात पोहोचलेले आहोत. पुण्याच्या मध्यभागी श्रीमंत भाऊसाहेब लक्ष्मण जावळे यांनी बांधलेला एक जुना वाडा आहे. त्यांचे कुटुंब राजेशाही कपडे रंगवण्याच्या व्यवसायात होते, म्हणून त्यांना भाऊसाहेब रंगारी या टोपण नावाने देखील ओळखले जात असे. भाऊसाहेब रंगारी हे त्या काळातील पुण्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते. अठराशे त्र्याऐंशी मध्ये जेव्हा त्यांनी त्यांचा वाडा बांधला, तेव्हा त्यांनी त्यांच्या घरात अनेक गुप्त खोल्या आणि यंत्रणा समाविष्ट केल्या. येथे एक गुप्त ट्रॅप दरवाजा आहे, जो एकेकाळी शस्त्रे आणि सशस्त्र लपवण्यासाठी वापरला जात असे. अनेक जुन्या पिस्तूल, रायफल आणि गोळ्या प्रदर्शनात आहे. यापैकी बऱ्याच गोष्टीवर शिलालेख देखील आहेत. येथे एक प्राचीन लोखंडी तिजोरी देखील आहे. प्रवेशद्वाराला एक अल्पद्वीपी कुलूप यंत्रणा आहे. त्यांचे ज्ञान त्या काळात घरातील काही निवडक लोकांनाच होते, जेणेकरून फक्त तेच त्या ठिकाणी प्रवेश करू शकतील. घराच्या खोलवर एक गुप्त जागा आहे, तिथून येणाऱ्या पाहुण्यांवर लक्ष ठेवण्यात येत असे. तळघरात एक लपलेली खोली देखील आहे, जिथे एखादी व्यक्ती काही दिवसांसाठी साहित्य आणि रेशन घेऊन लपून राहू शकते. आज हे ठिकाण एका वारसा संग्रहालयात रूपांतरित झाले आहे आणि पर्यटक हवेलीतील शस्त्रांचा संग्रह आणि गुप्त ठिकाणे आणि यंत्रणा पाहू शकतात. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी अठराशे ब्याण्णव मध्ये या गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली. राक्षसावर प्रहार करून त्याला यमसदनी पाठवणाऱ्या गणेशाची ही मूर्ती अतिशय वेगळेपण जपणारी असून लाकूड आणि भुसा वापरून ही मूर्ती तयार केली गेली आहे. स्थापनेपासून आजपर्यंत ही मूर्ती बदलण्यात आलेली नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात क्रांतिकारी चळवळीमध्ये भाऊसाहेब यांचा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे इंग्रजांचा अन्याय मोडून स्वातंत्र्य मिळवून देण्याचे त्यांचे जे ध्येय होते, त्याचे प्रतिबिंब या मूर्तीच्या घडणावळीत पाहायला मिळते. श्रीमंत भाऊसाहेबांचा शालू रंगवण्याचा व्यवसाय होता. या त्यांच्या व्यवसायावरून त्यांना रंगारी हे आडनाव रूढ झाले. शालू रंगवता रंगवता भाऊसाहेबांनी आपल्या भारत मातेच्या स्वातंत्र्याचं स्वप्न सुद्धा रंगवलं. समोर जी तुम्हाला मूर्ती दिसते ती श्रीमंत भाऊसाहेबांनी स्वतः बनवलेली आहे. तर असं होतं पूर्ण ह्या वाड्याची हिस्ट्री. खूप छान वाटलं ह्या वाड्यात आल्यानंतर. Thank you so much Omkar, तू अ, मला तिथे नेल्याबद्दल, कारण का माहिती नसतं कधी गेली असती ते. तर परत आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि पुढचा प्रवास स्टार्ट झाला. रात्र झालेली आणि मला जायचं होतं घरी आणि त्यासोबत आपल्याला जायचं होतं डिकॅथलॉनला, जे आईचं जॅकेट चेंज करायचं होतं. सो आपण तिकडे गेलो आणि.